लोकांच्या धार्मिक भावनांशी खेळलं की आपल्याला हवं ते साध्य करता येतं असा भाजपचा समज झाला आणि म्हणूनच वर्धा ते रत्नागिरी हा जो एक मार्ग त्यांनी प्रस्तावित केलेला आहे त्याचं नाव त्यांनी ठेवलंय शक्तीपीठ, जेणेकरून लोकांना असं वाटावं की आपल्या देवस्थानांना आपण वेगानं जावं, लवकर जावं, यासाठी म्हणूनच सरकारनं आपल्यावरती हा उपकार केलेला आहे. पण वास्तव वेगळं आहे. हा महामार्ग लोकांना शक्ती देणारा मार्ग नाहीये, तर सामान्य माणसाची शक्ती काढून घेणारा मार्ग आहे. हा महामार्ग कंत्राटदारांसाठी बनवलेला मार्ग आहे, कंत्राटदारांना शक्ती पुरवणारा महामार्ग आहे. आणि म्हणून या महामार्गाच्या विरोधात 12 जिल्ह्यांमध्ये शेतकऱ्यांनी जे आंदोलन उभा केलेलं आहे त्याचं नेतृत्व करणारे नेते म्हणजे बंटी उर्फ सतेज पाटील. ते विधान परिषदेतील काँग्रेस पक्षाचे गटनेते देखील आहेत. त्यांनी काल लोकसत्तेमध्ये याच विषयावर लेख लिहिलाय आणि या संदर्भानं या महामार्गामागचं काय अर्थकारण आहे, काय राजकारण आहे, याचा फायदा कोणाला होतोय आणि फटका कोणाला बसतोय हे त्यांनी आकडेवारीनिशी स्पष्ट केलेलं आहे. त्यांनी या लेखामध्ये नेमकं काय मांडलंय हेच या व्हिडिओच्या माध्यमातून आज मी तुम्हाला सांगणार आहे. नमस्कार, मी Bhausaheb Ajabe. तर सगळ्यात पहिला मुद्दा असा आहे की एखादा महामार्ग जर काढायचा असेल तर त्याच्यासाठीची मागणी कुठून तरी व्हावी लागते. म्हणजे एकतर ती लोकांकडून तरी व्हायला पाहिजे, लोकांच्या जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांनी तरी ती मांडायला हवी, किंवा उदाहरणार्थ नियोजन आयोगाने मांडायला हवी की व्यापार आणि बाकी अनुषंगाने असा महामार्ग होणं गरजेचं आहे. किंवा हेही नसेल तर एखादी खाजगी थिंक टँक तरी असावी की जिने तिकडचं सगळं समाज जीवन पाहिलेलं आहे, तिकडच्या गरजा पाहिलेल्या आहेत आणि मग त्याच्या आधारावरती तिथे थिंक टँक म्हणतीये की अशा अशा प्रकारचा महामार्ग हवा. तर यापैकी कोणीही अशा महामार्गाचा प्रस्ताव दिलेला नाही आणि यापैकी कोणीही अशा महामार्गाचा प्रस्ताव देणारही नाही. का देणार नाही? त्यामागं सगळ्यात महत्त्वाचं जे कारण आहे ते असं की हा जो मार्ग आहे या मार्गावरती ऑलरेडी 2 राष्ट्रीय महामार्ग आहेत. ते कोणते राष्ट्रीय महामार्ग आहेत? तर उदाहरणार्थ पहिला जो राष्ट्रीय महामार्ग आहे जो 900 किलोमीटरपेक्षा अधिक लांबीचा आहे, नागपूरपासून सुरू होतो, नागपूर ते तुळजापूर NH 361, Tuljapur ते सोलापूर NH 51 आणि मग सोलापूर पासून थेट रत्नागिरीपर्यंत NH 166. हा ऑलरेडी महामार्ग अस्तित्वात आहे, राष्ट्रीय महामार्ग आहे. आणि दुसरा जो महामार्ग आहे तो वर्ध्यापासून जालन्यापर्यंत तुम्ही समृद्धी महामार्गाने येता, मग संभाजीनगर ते सोलापूर हा जो महामार्ग आहे NH 52, या महामार्गाने तुम्ही सोलापूरपर्यंत याल आणि मग पुन्हा 166 NH यातून तुम्ही सोलापूरवरून रत्नागिरीपर्यंत पोहोचाल. म्हणजे ऑलरेडी 2 6 पदरी राष्ट्रीय महामार्ग असताना त्यालाच पॅरालल असा अजून एक महामार्ग कोणतीही थिंक टँक सुचवणार नाही, नियोजन आयोगही सुचवणार नाही किंवा स्थानिक लोक जे आहेत ते देखील त्याची मागणी करणार नाही. बरं, दुसरी गोष्ट अशी आहे की समजा हे जे महामार्ग आहेत याच्यावरती वाहतूक खूप मोठ्या प्रमाणामध्ये होती आणि त्याच्यामुळे पर्यायी महामार्गाची गरज आहे, तर अशीही कोणती गोष्ट नाही. जर तशी गोष्ट असेल तर सरकारनं ती समोर आणायला हवी, परंतु सरकार ती आणणार नाही, कारण प्रत्यक्षात आता अस्तित्वात असणारे हे जे महामार्ग आहेत ते पुरेसे आहेत. आता जी वाहतूक आहे त्याच्यासाठी they are more than enough. मग प्रश्न असा आहे की या महामार्गाची आयडिया नेमकी कोणाच्या डोक्यातून बाहेर आली, नेमका कोणी हा प्रस्ताव दिलेला आहे? तर त्याचं स्पष्ट आणि स्वच्छ जे उत्तर आहे ते म्हणजे या सरकारचे, या सरकारमधील नेत्यांचे लाडके कंत्राटदार. हा प्रकल्प फक्त कंत्राटदारांसाठीच आहे हे कशावरून लक्षात येतं? कारण हा प्रोजेक्ट पूर्णतः कंत्राटदार करणार आहे. सरकारचा याच्यामध्ये शेतकऱ्यांच्या जमिनी मिळवून देणे या पलीकडे कसलाही रोल नाही. आणि यासाठी जो खर्च येणार आहे हा खर्चाचा आकडा जर तुम्ही ऐकला तर तुम्ही शॉक होऊन जाल. तर या 802 किलोमीटरच्या महामार्गासाठी प्रस्तावित खर्च आहे तब्बल 86,000 कोटी. लक्षात घ्या, हा आकडा आत्ताचा आहे, म्हणजे प्रकल्प जसा सुरू होईल तशी ही जी किंमत किंवा ही जी कॉस्ट आहे ती 1.5 लाखापर्यंत पोहोचली तर आपण आश्चर्य म्हणायचं नाही. आता एक साधा हिशोब जर तुम्ही केला, जर 86,000 कोटी खर्च येणार असेल तर प्रति किलोमीटर खर्च किती येतोय, तर तो येतोय तब्बल 108 कोटी रुपये. म्हणजे एका मीटरला 10 ते 11 लाख रुपये ते खर्च करणार आहेत. त्यामुळे लोकांना प्रश्न असा पडला आहे की हा रस्ता नेमका करणार कशाचे आहे, सोन्याच्या किंवा चांदीच्या खापरा बसून हे रस्ता करणार आहे? कारण राष्ट्रीय महामार्ग तयार करण्यासाठीचा जो खर्च आहे तो किलोमीटरसाठी 35 कोटी रुपये आहे आणि हे म्हणतायत, हे सांगतायत खर्च तब्बल 108 कोटी रुपये, जो आजच्या हिशोबाने आहे. जसे वर्षे जातील, जसे महिने जातील तसा हा खर्च अजून वाढणार आहे. मग आता तुम्ही विचार करा की याच्यामध्ये नेमकं हित कोणाचं सांभाळलं जातंय, लोकांचं की कंत्राटदारांचं? पण आता एवढा खर्च कंत्राटदारांनी केल्यानंतर ते वसूलही करणारच ना. म्हणजे एवढा खर्च केला तर ते टोलच्या माध्यमातून तुमच्याकडून 10 लाख कोटी रुपये खर्च करणार. मग किती वर्ष हा टोल चालणार, तर तब्बल 30 वर्ष, किमान 30 वर्ष ते या रस्त्यावरून लोकांकडून टोल घेणार. म्हणजे पहा, कंत्राटदारांच्या पुढच्या पिढ्यांचं देखील भविष्य उज्ज्वल व्हावं यासाठी सरकार प्रयत्न करते, बट ॲट what cost? नेमकी कोणती किंमत देऊन, तर शेकडो शेतकऱ्यांच्या कुटुंबांचा बट्ट्याबोळ करून. म्हणजे पहा, या प्रकल्पासाठी जी जमीन घेतली जाणार आहे, जे भूसंपादन केलं जाणार आहे, त्याच्यामध्ये तब्बल 27,000 एकर एवढी जमीन जाणार आहे. आणि लक्षात घ्या, ही सगळी सुपीक जमीन आहे, म्हणजे या सुपीक जमिनीवरती शेकडो शेतकऱ्यांच्या कुटुंबियांचा उदरनिर्वाह चालतो, त्याच्यावर तुम्ही घाला घालणार आहात. यातील दुसरी गोष्ट, हे सरकार किती नतद्रष्ट आहे, हे सरकार किती शेतकरी विरोधी आहे हेच दाखवून देते. ही दुसरी गोष्ट काय आहे तर पहा, आता सध्या जर भूसंपादन केलं जाणार असेल तर ते 2013चा जो भूसंपादन कायदा आहे त्यानुसार करावं लागतं. आणि या कायद्यामध्ये स्पष्टपणे असं सांगितलेलं आहे की जर शेतकरी जमीन देण्यास तयार नसतील तर तुम्ही त्यावर जबरदस्ती करू शकत नाही. आणि दुसरा यातला महत्त्वाचा मुद्दा असा आहे की जमीन मार्केट रेटच्या 4 पट किंमत देऊन घ्यावी लागेल असं या 2013च्या कायद्यामध्ये स्पष्टपणे सांगितलेलं आहे. परंतु नतद्रष्ट महायुतीचं सरकार जे आहे त्यांना शेतकऱ्यांचा फायदा झालेला नकोय, त्यांना कंत्राटदारांचा फायदा पाहायचा आहे. आणि म्हणून या प्रकल्पासाठी जे भूसंपादन केलं जाणार आहे ते 2013च्या कायद्यानुसार केलं जाणार नाही. एकदम बदमाशीनं त्यांनी 1955चा जो राज्य महामार्ग कायदा आहे, 1955चा कायदा म्हणजे तेव्हा महाराष्ट्र राज्य अस्तित्वात देखील नव्हतं, तो कायदा ते त्याला लागू करतायत की जेणेकरून चौपट दाम शेतकऱ्याला द्यावं लागणार नाही आणि जेणेकरून शेतकऱ्यांची इच्छा नसली तरी जबरदस्तीने त्यांच्याकडून जमीन हिसकावून घेता येईल. आणि एवढं सगळं करून सरकार याला नाव काय देणार तर शक्तीपीठ. लक्षात घ्या, हेच शेतकरी हेच या शक्तीपीठांना जाणारे भाविक आहेत, त्यांना तुम्ही जबरदस्तीने त्यांच्याकडून जमीन हिसकावून घेतायत, त्यांना योग्य दाम न देता त्यांच्याकडून जमीन हिसकावून घेतायत. आणि या महामार्गावरून जेव्हा ते शक्तीपीठांना जातील तेव्हा त्यांच्याकडून तुम्ही भरमसाठ असा टोलही वसूल करणार आहात. म्हणजे भाविकांसाठी देवदर्शन केलं ह्यांनी सोपं केलेलं नाहीये, तर त्यांच्यासाठी अधिक अवघड केलंय, त्यांच्या खिशाला जबरदस्त फटका देणारा केलेला आहे. आणि त्यामुळेच शेतकरी भाविकांनी अशी मागणी आता करायला सुरुवात केली आहे की हा महामार्ग आम्हाला नको, त्याऐवजी ही जी शक्तीपीठं आहेत, ही जी देवस्थानं आहेत यांना 5,000 कोटी रुपये द्या, तिथे सगळ्या सोयी सुविधा होऊ द्या, आमच्या निवासस्थानाची सोय होऊ द्या, मग खऱ्या अर्थाने या शक्तीपीठांना आम्हाला जाता येईल आणि देवाची आम्हाला मनोमन भक्ती करता येईल. परंतु हे सरकार शेतकऱ्यांचं नाहीये, हे सरकार भाविकांचं नाहीये, हे सरकार मलिदा गँगचं आहे. आणि म्हणून आपण जो शब्द दिला आहे त्या शब्दाचाही यांना विसर पडतो. लक्षात घ्या, मार्च 2024 मध्ये आधी यांनी यांचं नोटिफिकेशन काढलं, लगेचच एप्रिलमध्ये या 12 जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी त्याला विरोध केला. लोकसभेमध्ये रत्नागिरीची जागा वगळली तर उर्वरित सगळ्या जागांवरती शेतकऱ्यांना यांनी दणका दिला, त्यामुळे हे जागे झाले. आणि ऑक्टोबरमध्ये तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी कोल्हापुरातून अशी घोषणा केली की आम्ही भूसंपादनची जी नोटिफिकेशन आहे ती आम्ही रद्द करतोय. म्हणजे निवडणुका होईपर्यंत निवडणुकीत फटका बसू नये म्हणून यांनी हा महामार्ग रद्द करण्याची घोषणा केली. आणि आता इतक्या मोठ्या प्रमाणात बहुमत मिळाल्यानंतर आम्हाला काही करण्याचं लायसन जनतेनं दिले, अशा आविर्भावामध्ये पुन्हा एकदा तो प्रकल्प तो लोकांच्या माथी मारण्याचा प्रयत्न करतायत. याच्यामध्ये पर्यावरणाचं देखील अपरिमित नुकसान होणार आहे याचं यांना भान नाही. म्हणजे एकटा जो आंबोली घाट आहे, अत्यंत निसर्गसंपन्न सह्याद्रीतला हा जो घाट आहे, तिथे 30 किलोमीटरचा पॅच आहे, त्याच्यामध्ये निसर्गाची नासधूस करावी लागणार आहे. शेकडो हजारो झाडं जी आहेत त्यांच्या कत्तली कराव्या लागणार आहेत. परंतु याचं भान या सरकारला नाही, कारण कुठूनही कसेही पैसे मिळाले पाहिजेत, खोके मिळाले पाहिजेत, हीच त्यांची प्रायोरिटी आहे. बंटी पाटलांनी मांडलेल्या या सगळ्या गोष्टी लक्षात घेतल्यानंतर कोणताही सुज्ञ नागरिक हा एकाच निष्कर्षाला येईल आणि तो निष्कर्ष आहे की हा महामार्ग नको, कारण भक्तीच्या आडून कंत्राटदारांना शक्ती देणारा हा महामार्ग आहे. या 12 जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी हा निर्धार केला आहे, एकच जिद्द, महामार्ग रद्द. आपणही शेतकऱ्यांच्या बाजूने उभा राहूया, या महामार्गाच्या विरोधात उभा राहूया. या महामार्गाला विरोध म्हणजे मलिदा गँगला विरोध, या महामार्गाला विरोध म्हणजे कंत्राटदारांच्या खिसे भरणाऱ्या राजकारणाला विरोध. या सगळ्याचं नेतृत्व बंटी पाटील करतायत ही आशादायक गोष्ट आहे, कारण बंटी पाटलांचा आजवरचा इतिहास असा आहे की एखादी गोष्ट हाती घेतल्यानंतर तडीस जाईपर्यंत ते थांबत नाहीत. खटक्यावर बोट दाबलं की ते टांगा पलटी करतात.